रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर आज आपण चंपाषष्ठी विशेष बनवतोय भरीत. तर भरीत बघा किती छान असं मस्त झालेलं आहे. त्याच्यासोबत आहे बाजरीची भाकरी, पिठली, काकडी, टोमॅटो. तर भरीत बघा किती छान असं मस्त झालेलं आहे. एकच नंबर असं भरीत झालेलं आहे. तर इथे सोलायची गरज नाही, उकडायची गरज नाही. खूप छान खूप छान असं आपल्याला इथे तव्यावरती पाच ते दहा मिनिटांमध्ये भरीत तयार होतं. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर भरीत एकदा तुम्ही पुन्हा एकदा बघून घ्या किती छान आणि किती स्वादिष्ट असं झालेलं आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ही तयारी करून घ्यायची. कांद्याची पात कट करून घ्यायची, कांदा कट करून घ्यायचा आहे, हिरवी मिरची उभी कट करून घ्यायची, लसूण, कोथिंबीर हे सर्व घ्यायचं आहे. वांगे पाण्यामध्ये घालून घ्यायचे. चंपाषष्ठी आल्यानंतर हे कांदा आणि कांद्याची पात दोन्हीही लागतं देवाला. नवीन फळ आलेलं असतं ते देवासाठी, खंडोबासाठी, चंपाषष्ठीसाठी, भरतासाठी हे पाहिजे म्हणजे पाहिजे असतं. तर चला वांगे आपल्याला गोल गोल कट करून घ्यायचे आहे. तवा गरम करून घेतलेला आहे. तव्यावरती आपल्याला कांदा बिना तेलाचाच आपल्याला परतून घ्यायचा. कमी गॅसवर आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे बिना तेलाचा. पूर्ण पाणी निघेस्तोवर आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे आणि वांगे अशी गोल गोल कट करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपल्याला वांगे कट करून घ्यायची. बघा अशा पद्धत आहे, एकदम बारीक आणि अशी पातळ आपल्याला खाप तयार करून घ्यायची आहे. बिना तेलाचा कांदा छान परतून झालेला, आता आपण तेल घालून घेऊया. लगेचच आपल्याला कांद्याची पात घालून घ्यायची. कांद्याची पात पण छान परतून घेऊया. कांदा आणि पात छान परतून झालेली, आपण कांदा थोडासा बाजूला करून घेऊया. थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे मध्ये आपल्याला. लसूण आणि मिरची घालून घ्यायची, जिरे घालून घेऊया. जिरे, लसूण, मिरची घातल्यानंतर कांद्याची पात वरतून घालून घेऊया अशा पद्धतीने. चौकडून कांद्याची पात लोटून झाल्यानंतर आपल्याला वांगे कांद्याच्या पातीवरती घालून घ्यायचे. ते तुम्ही सुकून घेतले तरी चालतील, मी पाण्यातच ठेवले काळे पडू नये म्हणून. तुम्ही सुकून घेतले तरी चालन. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं इथं आपल्याला. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची वरतून. आपल्याला पाच ते दहा मिनटं झाकण ठेवायचं आहे. वाफळून घेऊया वांगे. पाच ते दहा मिनटं झालेले इथे आपण झाकण काढून बघूया. तर बघू शकता किती छान असे मस्त वांगे वाफळलेले आहे. इथं उकळायची गरज नाही, काही नाही. खूप छान असे वांगे वाफळून झालेले. थोडंसं तेल घालून घ्यायचे. तेलाचं प्रमाण तुमच्या याच्यावरती ठेवायचं आहे. तर इथे आपण आता लाल मिरची पावडर घालून घेऊया. लाल मिरची पावडर पण तुम्हाला जास्त नको असेल तर कमी वापरायची. हळद पावडर घालून घेऊया. हळद पावडर नंतर लगेचच आपल्याला थोडासा एव्हरेस्ट मसाला असतो, मीठ मसाला, तो मीठ मसाला घालून घ्यायचा आहे.
इथं सर्व मसाले घालून झालेले, हिरवी मिरचीसुद्धा घातलेली. आता आपण वांगे असे मॅश करून घेऊया. तुम्ही मॅश अशा पद्धतीने करा किंवा तुम्हाला तांब्याने वगैरे जमत असेल वाटीना तर त्याने सुद्धा केलं तरी पण चालेल. तर बघा किती छान असं आपण मॅश करून घेतलेलं आहे भरीत. तर इथं आपल्याला वांगेसाठी विशेष आणि चंपाषष्ठी विशेष भरीत तयार आहे. भरताची जर रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि अशा पद्धतीने तुम्ही भरीत बनवून बघा. भरीत बघा किती छान असं मस्त झालेलं आहे. तर चवीला पण एवढं भन्नाट झालेलं आहे, आत्तापर्यंत एवढा वास सुटलेला आहे मस्त. त्याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर अजून थोडीशी घालून घेतोय. तर एवढी चविष्ट तव्यावरचं भरीत तयार होतं ना, तर एकदा नक्की अशा पद्धतीने भरीत तुम्ही बनवून बघा आणि खाऊन बघा. तुम्ही अर्धीशी चतकुर भाकर जास्तच खाणार, एवढं छान असं आपल्याला इथं भरीत तयार होतं. चंपाषष्ठी विशेष वांगेसाठी विशेष आपल्याला भरीत तयार आहे. तर नक्की या पद्धतीने भरीत करून बघा. तर बघा भरीत किती छान असं मस्त दिसतंय, तुम्हाला एकदम जवळून दाखवत आहे. तर एकच नंबर असं भरीत झालेलं आहे. तर या पद्धतीने भरीत नक्की करून बघा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा. ह्या चंपाषष्ठीला अशा पद्धतीने तुम्ही भरीत करून बघा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा. अशा पद्धतीने तुम्ही भरीत बनवून बघा. इथं आपल्याला ताट तयार आहे बघा. भरीत, पिठलं, काकडी, टोमॅटो, बाजरीची भाकरी एकदम कडक अशी मस्त झालेली आहे. तर चला जेवणाचा स्वाद घेऊया. आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.